दरसाल प्रमाणे यावर्षीसुद्धा सांगोला शहराच्या मार्केट कमिटीच्या परिसरामध्ये नागपंचमीच्या श्रावणातल्या सणा दिवशी या ठिकाणी तालुक्यातले आणि आसपासच्या तालुक्यातले सर्व सुंदर बांधव या ठिकाणी आपल्या अनोख्या जलवटाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बाजार भरला जातो त्यावधीचे या ठिकाणी आणि वर्षभर जा या आपल्या सुदाच्या मुलाला ज्या पद्धतीने सांभाळ केला जातो त्याच पद्धतीनं या मोठ्या जनावरांचा सांभाळ करून या दिवशी मोठ्या उत्साहात त्यांची फेरी काढली जाते फटाके हलगिया लावून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि जा या बळीराजाला ज्या पद्धतीनं बैलपोळा सण साजरा केला जातो त्याच पद्धतीनं या मेंढपाळ निश्चितपणे चांगल्या उत्साहामध्ये या ठिकाणी आपल्या मेंढरांना घेऊन हो त्यांचा त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे चांगल्या मांडक्याळ जातीची या मंडळामध्ये भेंड्या आणि बक्र चांगल्या पद्धतीची या ठिकाणी पाहायला मिळाली उत्तर उत्तर यांची अशीच प्रगती होती आणि शासन ज्या काही शासनाने मेंढपाळांना आणि धनगर समाजाला ज्या काही सुविधा उपलब्ध आहे या सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा यासाठी सर्वांसोबत मी चर्चा करतो निश्चितपणे ही दंधन बांधून काळातल्या स सर्व योजनेचा लाभ घेतील अशी अपेक्षा आहे